नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गार गार असं मस्तपैकी एक कोल्ड्रिंक मी घेऊन आलेली आहे आणि खूप उन्हाळा वाढलेला आहे, त्यामुळे हे असं घरगुती एकदम झटकन होणारं मस्त कोल्ड्रिंक घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. याला म्हणतात cold cocoa cold drink, cool cool थंडा थंडा, आणि हे खूप झटपट होतं, खूप सोपे पदार्थ आहे याच्यामध्ये आणि एकदम वेगळी रेसिपी आहे, हटके. तर तुम्ही हे घरी कधी करून नसेल पाहिलं तर नक्की करून बघा, सोपी कृती आहे आणि खूप छान लागतं. मी आजमावलेलं आहे, तुम्ही पण एकदा करून बघाच. तर याच्यासाठी काही नाही, आपल्याला लागणार आहे सोपे पदार्थ जे घरात असतात आणि थोडं कमी प्रमाण घेतलं आहे मी, पण याच्यामध्ये एक ते दोन माणसांचा आरामात होऊन जाईल. छोटा कपभर मी एक छान दूध घेतलं आहे. दूध तुम्ही कोणत्याही प्रकारचं घेऊ शकता जे घरामध्ये असेल, फुल फॅट घ्या किंवा कमी फॅटवालं घ्या, गाईचं म्हशीचं कुठलंही. हे छोटा एक कप घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी चार चमचे आता साखर घालणार आहे आणि हे आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी खूप छान आहे, अगदी सोपी आहे, तर त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा आणि भन्नाट चव येते. मुलं तर आवडीने खातीलच, पण मोठे पण आवडीने मागून मागून घेतील. याच्यामधलं मी थोडंसं उकळलेलं दुधातलं आता दोन ते तीन चमचे असं दूध बाहेर घेतलेलं आहे. गॅस आता कमी करायचं आहे आपल्याला, दूध छान उकळलं आहे आणि या दुधामध्ये आता आपण घालणार आहे कॉर्नफ्लोअर. हां, कॉर्नफ्लोअर दोन चमचे घालायचं आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल, कस्टर्ड पावडर असेल तर तेही चालेल. तुम्ही छानपैकी याला मस्तपैकी मिक्स करून घ्या, याच्या गुठळ्या राहायला नको आहे अजिबात. आणि आता हे आपल्याला गरम दुधामध्ये घालायचं आहे, याच्यामुळे आपल्या दुधाला मस्त थिकनेस येणार आहे आणि चव पण मस्त वाढेल. तर हे असं मी थोडं दोन चमचे कॉर्नफ्लोअर याच्यामध्ये घातलेलं आहे. आता याच्यानंतर कंटिन्युअस आपल्याला ढवळत राहायचं आहे व्यवस्थित, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहे. आणि कॉर्नफ्लोअर काय होतं की ते भांड्याला जाऊन चिकटतं, त्यामुळे व्यवस्थित त्याला मिक्स करत राहायचं आहे. आणि आता अजून काय करायचं आहे, मी अजून दोन ते तीन चमचे दूध घेतलेलं आहे, ते त्यातलं नाही घेतलं आहे भांड्यातलं, हे थोडं वेगळं घेतलं आहे वरतून. आणि त्याच्यामध्ये मी साधारण दोन ते चार चमचे इतकं कोको पावडर घालणार आहे. हे हॉट कोका स्टारबक्सचं पावडर आहे, खूप मस्त चव याची, भन्नाट. हे नुसतं दुधात घालून पिलं तरी खूप खूप मस्त वाटतं जीवाला अगदी. तर हे असं आहे. तर त्यामुळे तुम्हाला जे अवेलेबल असेल तुमच्या घराजवळ मार्केटमध्ये ते घ्या चॉकलेट पावडर, आणि पण चांगल्या कंपनीचं घ्या, चांगल्या दर्जाचं घ्या आणि रंग उत्तम असलेलं घ्या, म्हणजे आपल्या कोका कोकाला कोल्ड कोकाला मस्त रंग येईल आहे. तर आता हे मी याच्यामध्ये दुधामध्ये घातलं आहे आणि याच्यानंतर पण कंटिन्युअस आपल्याला ढवळायचं आहे, नाहीतर मग ही पावडर पण चॉकलेट पावडर पण आपलं तळाला चिकटून बसू शकतं. याच्यानंतर हे छान घट्ट होईल, थिकनेस मस्त येणार आहे याला. छान गरम झालं की आपण याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित शिजले पाहिजे आपलं कॉर्नफ्लोअर आणि आपलं चॉकलेट पावडर. आणि त्याच्यानंतर आपल्याला याला थंड करायचं आहे रूम टेम्परेचर. हो, मी तुम्हाला म्हणते तर आहे कोल्ड कोका कोल्ड कोका, आणि हे कोल्ड काही नाही आहे, तुम्हाला गरमच दिसतंय, पण नाही, आपण याला थोडं थंड करून घेऊया. रूम टेम्परेचरवर घ्यायचं याला आणि मग त्याच्यानंतर आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये तुम्ही तुम्हाला जितका वेळ वाटतं तितका वेळ ठेवू शकता, पण म्हणजे एक तास वगैरे तरी साधारण अर्धा पाऊण तास ठेवलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही आहे. अर्धा तासात पण हे छान चिल होईल.
तर तसं छान थंड झालं की आपण याच्यामध्ये बर्फ पण घालणार आहे, त्याच्यामुळे खूप वेळ नाहीही ठेवलं फ्रीजमध्ये तरी चालेल. रूम टेम्परेचरवर पण तुम्ही याला व्यवस्थित थंड करून घेतलं तरी चालेल. याच्यामध्ये आपण आता थोडे हे डॉ डार्क मी चोको चिप्स घातलेले आहेत जे माझ्याकडे आहेत. तुमच्याकडे कुठलंही चॉकलेट असेल तर ते थोडंसं घाला, त्यांनी काय होईल की चव अजून छान वाढेल याची आणि काय होईल की मस्तपैकी रंग पण आपल्या कोल्ड कोकाला खूप सुरेख येईल. तर हे मी वन टेबलस्पून इतके घातलेले आहेत. तर तुम्ही याच्याऐवजी डेअरी मिल्क वगैरे जे घरात अवेलेबल असेल ते पण घालू शकता. तर दोन तीन इन्ग्रेडियंटमध्ये एकदम मस्त होतं. थोडीशी साखर, दूध, क कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि कोका पावडर घालायचं आहे आपल्याला, चॉकलेट पावडर आणि बस थोडंसं चॉकलेट झालं. आपलं कोका कोल्ड्रिंक तयार आहे. आणि याच्या दरम्यानच काय करणार आहे, हे जेव्हा थंड करायला ठेवणार आहे ना मी, तर त्या दरम्यान आपण काय करायचं की एका किचन टॉवेलमध्ये थोडासा बर्फ घ्यायचा आहे आणि तो बर्फ छान ना लाटण्याने असा मस्त ठेचून घ्यायचा आहे, कुटायचा आहे त्याला चांगलं. आणि ते कुटून घेतलं की त्याचे थोडे छोटे थोडे मोठे असे छान खडे होतील. हे बघा, मी याला रूम टेम्परेचरवर ठेवलेलं आहे सध्या. आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ह्याची घ कन्सिस्टन्सी खूप घट्ट झालेली आहे छानपैकी. आणि मी जे तुम्हाला म्हटलं होतं की बर्फ मी कुटून घेतला आहे किचन टॉवेलमध्ये आणि तो आता याच्यामध्ये घालायचा आहे. सुरतमध्ये असं खूप छान बर्फाचा किस टाईप करतात आणि ते त्या ग्लासमध्ये घालून हे cocoa powder, cocoa cold drink देतात. तर आपल्याला एकदम कूट नाही करायचं, कारण काय होतं की खूप अगदी किसून घेतला बर्फ की त्याचं खूप पाणी पाणी होऊन जातं आणि हे पानचट लागतं. त्यामुळे आपण हे असे खडे कुटून घेतले की थोडे छोटे मोठे केले की ते जास्त चांगले लागतात, लवकर त्याचं पाणी होत नाही. त्यामुळे असं करा आणि सर्व करा मस्तपैकी. काही चॉकलेट बिकलेट घाला, थोडासा बर्फ अजून घाला आणि सुरेख रंग आला आहे, भन्नाट चव आली आहे. त्याच्यामुळे नक्की करा आणि Janije Yadnyakaramला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, पुढच्या रेसिपीसह भेटूच आहे आपण. थंड थंड कूल कूल.
नमस्कार.